मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की मी आज जाऊन चेक करणार आहे की 100 रुपीजला नक्की Unlimited food आहे का इथे, आणि ते पण साऊथ इंडियन. येस, या रेस्टॉरंटमध्ये आहे 100 रुपयामध्ये Unlimited food आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मंडळी जय शिवराय. आणि मी आज अशा रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे जिथे आपल्याला 100 रुपयामध्ये Unlimited food खायला मिळणार आहे, आणि ते सुद्धा केळीच्या पानावर. आणि तुम्ही इथे मागे बघू शकता, त्या रेस्टॉरंटचं नाव आहे Kalavar म्हणून. तर मी याचा ॲड्रेस तुम्हाला सांगतो, Santacruz ईस्टला Kalina village म्हणून एक ठिकाण आहे, तिथे आल्यावर तुम्हाला एक 2 मिनिटाच्या अंतरावरच हे मिळेल. तर मंडळी आता मी आज जातो आणि तुम्हाला दाखवतो 100 रुपयामध्ये इथे Unlimited थाळीमध्ये कोणकोणते पदार्थ मला खायला मिळणार आहेत, ते पण केळीच्या पानावर. आणि ही गोष्ट खरी आहे की नाही ते पण आपण जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तो स्टे ट्यून. तर मंडळी तुम्ही बघू शकता, मी त्यांची कलावरची Unlimited व्हेज थाळी मागवलेली आहे, ती 100 रुपीजमध्ये आहे. आणि इथे बघू शकता ते पिंक कलरचं वॉटर आहे, पाथी मुकम असं काहीतरी म्हणतात, त्याच्यामध्ये ते फ्लेवर टाकलेलं आहे त्यांनी, आणि it's good for health. पापड आहे, 3 प्रकारच्या भाज्या आहेत, ही मिक्स भाजी आहे, ही कॅबेज आहे, हे अजून काहीतरी आहे मला माहीत नाही, हे पिकल आहे, एक चटणी आहे, राईस आणि त्याच्यावर सांबार आहे, आणि this is sweet payasam. आणि मी एक पराठा मागवलेला आहे, हा एक्स्ट्रा पे करून तुम्हाला मागवावा लागेल. ही अशा प्रकारची पूर्ण थाळी असते ही.
आणि हे सुद्धा असतं, हे दोन बकेट असतात त्यांच्या प्रत्येक टेबलवर, जर तुम्हाला काय हवं असेल तर ते घेऊ शकता. ही कढी आहे बहुतेक आणि अजून एक हे
But yeah, अरे तेरे को पता है, yesterday also I ordered chili chicken.
रसमच आहे
I had rice जो मैंने बना के रखा, राइस के साथ चिली चिकन.
आणि हे आहे कढी. येस, तर मंडळी बघू शकता Kalavar हॉटेलची मी व्हेज थाळी मागवलेली आहे, जी 100 रुपीजमध्ये Unlimited आहे. आणि बघू शकता इथे एक 3-4 प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत आणि हे एक त्यांचं वॉटर देतात त्यांना, पाथी मुकम वॉटर म्हणून आहे, पिंक कलरचं वॉटर आहे. मी ट्राय करतो, नॉर्मल वॉटरपेक्षा वेगळं आहे का बघतो. आणि हॉट आहे थोडंसं. येस, डेफिनेटली वेगळा फ्लेवर येतो त्याच्यात, नॉर्मल वॉटर नाही आहे ते. आणि ही पूर्ण थाळी आहे बघा सगळं. आता मी एक एक ट्राय करतो आणि मी हा पराठा वेगळा मागवलेला आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर 12 ते 3च्या दरम्यान ही थाळी अवेलेबल असते एव्हरी डे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा या रेस्टॉरंटमध्ये त्यांचे साऊथ इंडियन जे फूड्स आहेत किंवा डिशेस आहेत वेगवेगळे, जे तुम्हाला मुंबईमध्ये नॉर्मली कुठे अवेलेबल होणार नाहीत, ते इथे तुम्हाला म्हणजे त्यांची नावं थोडी वेगळी आहेत, ती आपल्याला प्रोनाऊन्स करताना थोडासा प्रॉब्लेम येतो, पण इथे ती अवेलेबल आहेत. आणि बेसिकली त्यांच्याकडे नॉनव्हेज खूप आहे. मी त्याच्यापैकी एक व्हेज जी थाळी आहे त्यांची, जी म्हणजे खूप सेलेबल आहे, माणसं भरून लांबून लांबून येतात, तर ते मी ट्राय करतो. आम्ही हे बघा, हे राईस बघा किती मोठा आहे. नॉर्मल राईस नाही आहे हा, एकदम जाडा राईस आहे, कारण हा जाडा राईस खायला थोडा टेस्टी असतो. मी फर्स्ट बाईट घेतो, व्हेरी नाईस. तर मंडळी मी आता पराठा ट्राय करतो, कारण त्यांच्याजवळ त्यांनी मला जवळजवळ 3 ते 4 प्रकारच्या भाज्या दिल्यात. आणि साऊथ इंडियन फूडचं एक वैशिष्ट्य असतं, त्याच्यामध्ये ते कोकोनटचा जास्त वापर करतात, त्यामुळे खायला म्हणजे टेस्टी असतं थोडंसं.
पता था मुझे. There is no good reason why I should do this, but I have to because you have done it.
एक कॅबेज आहे छान,
क्या बड़ा बड़ा था, उल्टा कर दे जो है.
हे व्हाईट कलरची कसली तरी भाजी दिली आहे त्यांनी, त्याच्यामध्ये मला वाटतं खोबरं भरपूर दिसतंय आणि आंबट पण आहे ती, दही पण आहे त्याच्यामध्ये.
बिल्कुल डाइवोर्स नहीं चाहिए तो मुझे.
ही एक अजून एक मिक्स भाजी सुद्धा दिलेली आहे त्यांनी बघा.
पापड आणि हे आहे चटणी दिलेली आहे त्यांनी मला, कसली वेगळी आहे, ती पण ट्राय करतो मी. छान. म्हणजे ही जी थाळी आहे ही आपण जे नॉर्मली महाराष्ट्रीयन जे फूड खातो त्यांच्यासाठी खूप डिफरंट आहे ही. आणि नॉर्मली साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये तुम्ही जाता पण त्याच्याहून डिफरंट आहे हे रेस्टॉरंट, कारण ही थाळीच वेगळी आहे. पूर्णपणे तुम्हाला ऑथेंटिक जे साऊथ इंडियन फूड आहे ते खायला मिळेल इथे. इथे मला वाटतं व्हेज आयटम फार कमी आहेत, पण नॉनव्हेजसाठी खूप व्हरायटीज आहेत इथे. व्हेजमध्येही मी ट्राय करण्यासाठी आलेलो होतो आणि तुम्हाला मी दाखवली. आणि 3 ते 4 प्रकारच्या भाज्या आहेत, पिकल आहे, चटणी आहे, पापड आणि राईस आणि रसम आणि कढीसुद्धा दिली आहे त्यांनी. मी थोडं कढीबरोबर राईस करतो, घेतो.
My mom is a shop I'm having South Indian bar. You know South Indian is Chinese.
Very nice, खूप छान टेस्ट आहे कढीची. आणि तुम्हाला मी दाखवतो कढी किती घट्ट आहे ती दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही कढी प्रत्येक टेबलवर असते आणि घट्ट आहे एकदम.
Idli.
हे पायसम आहे स्वीट आणि हे बाकीची थाळी मी आता कंप्लीट करणार आहे. तर मंडळी, ही जी थाळी आहे 100 रुपीज कॉस्ट आहे, 12 to 3 every day चालू असते, तुम्ही येऊ शकता. आणि त्याचे बेनिफिट पण वेगळे आहेत, कारण बनाना लीफवर जर तुम्ही कुठलेही पदार्थ खाल्लात, it's got सात्विक आणि बॉडीला आपल्या चांगलं असतं. आणि त्याने हे वॉटर जे आहे पिंक कलरचं ते पण हेल्दीच आहे.
एक क्रिस्पी नूडल्स होता है ना, तो वो है क्या?
आणि आता मी पायसम ट्राय करतो. Yes, sweet cherry on the top at the end, very nice. खूप छान, एकदम घट्ट पण नाही आहे, एकदम रनी स्ट्रक्चर आहे त्याचा आणि स्वीट पण जास्त नाही, त्यामुळे खायला मजा येते.
तर मंडळी, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की मी आज जाऊन चेक करणार आहे की 100 रुपीजला नक्की Unlimited food आहे का इथे, आणि ते पण साऊथ इंडियन. येस, या रेस्टॉरंटमध्ये आहे 100 रुपयामध्ये Unlimited food आहे. जर तुम्हाला पराठा हवा असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पे करावे लागतील. आणि नॉनव्हेज आयटम खूप व्हरायटी आहे तिथे नॉनव्हेजचे, आणि व्हेजमध्ये ही थाळी तुम्ही येऊन इथे ट्राय करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची Unlimited थाळी तुमच्या आजूबाजूला कुठे असेल त्या रेस्टॉरंटचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, कारण मी ते कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. मंडळी, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.